जय संविधान, जय भारत. मी संजय कांबळे, बहुजन प्रवाह न्यूज चॅनल संपादक, सर्वांचे स्वागत करतो. पुणे, दिनांक 15/8/2025 रोजी विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर पुणे मालधक्का चौकातील स्मारक 2 एकर जागेमध्ये विस्तारीकरण करण्यासाठी 15 ऑगस्टला रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडिया व वंचित बहुजन आघाडी, लहुजी शक्ती सेना, बहुजन समाज पार्टी, भीम आर्मी, मुस्लिम संघटना या सर्व पुरोगामी संघटनांनी ठिय्या आंदोलनाला पाठिंबा जाहीर केला आहे. राज्यातील RSS प्रणित भाजपा सरकारला इशारा देण्यात आला आहे की डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचे स्मारक लवकर न झाल्यास यापेक्षाही तीव्र आंदोलन करण्यात येईल.
साईडला थांबा जरा. समाजवादी पार्टी महाराष्ट्र प्रदेश यांच्या वतीने जाहीर पाठिंबा. स्वराज्य निर्मिती बौद्ध सामाजिक संस्थेचा पाठिंबा. आम आदमी पार्टी यांचा देखील पाठिंबा. ओ, खाली बसा सगळेजण, सर्वजण खाली बसा, सर्वजण खाली बसून घ्या. चर्मकार समितीच्या वतीने देखील जाहीर पाठिंबा. SBN group. सर्वांनी आता आपल्या घरी व्यवस्थित जायचंय, अन्नाचा देखील व्यवस्थित लाभ घ्यायचा आहे आणि आता सर्वांनी शांततेत घरी जायचंय, ही नम्रतेची विनंती. जय भीम, जय भारत. पतारी पंचायतीचा जाहीर पाठिंबा.
यस, 2 मिनटं. हां अंकल, हां सांगा, नाव सांगा.
हॅलो,
हां बोला.
मी अंकल सोनवणे आणि अल्पसंख्याक सोमजी यांचे वडील महापौर होते बघा सोमजी.
हो हो हो, समजू आली, समजू आली बाई. हां
आणि हे आता गर्दी झाली ना,
हो,
हे कोणत्या नावावर, कोणाच्या संघटनेवर, कोणाच्या याच्यावर नाही, हे फक्त बाबासाहेबांच्या नावावर हे संघटन सर्व चाललं आहे.
बरोबर.
आणि हे सर्व लोक आलेत ना, इतर जात धर्म हे सर्व बाबासाहेबांच्या नावाने आले ते.
हो, बरोबर.
आणि म्हणून या सरकारला धडा शिकवण्याच्या दृष्टीने बघा ना, बोलता बोलता फसवतात,
हो
बोलता बोलता फसवतात. अहो बघा, महानगरपालिकेने स्थायी समितीने मान्य केलंय, माजी नगरचा मुख्यमंत्री त्यांनी मान्य केलं, आताचा मुख्यमंत्री तो बी म्हणतो द्यायला पाहिजे जागा.
हो
मग लढलंय कशात, लढलंय कशात, कशासाठी बघा.
हो, बरोबर
तर हे लोक आपल्याला फसवण्याच्या दृष्टिकोनातून पाहिजे. म्हणून आजची जी ताकद आहे ना, आज त्यांनी ना ऐकलं तर उद्याचा काय सांगता येणार नाही, ते आमच्या हातातून गेलेलं असेल.
बरोबर.
म्हणून बाबासाहेबांच्या नावावर हे सर्व जात जमाती बघा, सर्व जमलं
हो, अरे वा, या की इकडे, या की इकडे.
तर ते सर्व जमलेले हे बाबासाहेबांच्या नावाने.
हो या,
हॅलो,
हो या या, थांबा, हा या. अरे वा, हां बोला बोला. हां
सर्व बाबासाहेबांच्या नावाने जमलेले आहेत.
हो,
कुणाच्या संघटनेने, कुणाच्या याने, कुणाच्या पक्षाने, कुणाच्या याने जमलेले नाही, फक्त बाबासाहेबांच्या नावावर जमलेले आहे.
क्या बात है, क्या बात है.
आणि म्हणून हे एसीसी झालेलं आहे, ऐकलं नाही सरकार तर मग आम्ही धडा शिकू आंबेडकरी सर्व.
डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा विजय असो. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा आंबेडकर लढ्याचा
हॅलो,
बोल रे, दोन बोला दोन शब्द स्मारकाविषयी.
तुम्ही बोला. आज पत्रकार नीट घ्या. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर सांस्कृतिक भवन विस्तारीकरण कृती समितीच्या वतीने या ठिकाणी भव्य ठिय्या आंदोलन आयोजित केले होते.
हो.
आज आंबेडकरी चळवळीतील असंख्य पक्ष संघटना, विविध नागरिक, विविध जाती धर्माच्या लोकांनी या आंदोलनाला सपोर्ट केलेला आहे, पाठिंबा दिलेला आहे. याचं एकमेव कारण आहे की बाबासाहेबांचं जे स्मारक आहे ते अतिशय अल्प जागेत आहे आणि नियोजित अनेक वर्षाची 25 वर्षाची मागणी आहे की ही जागा डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर सांस्कृतिक भवनाला द्यावी, परंतु शासनाने अंधारात ठेवून ही जागा खाजगी बिल्डरला विकली होती. म्हणून अनेक वेळा समितीच्या वतीने 7 फेब्रुवारी असेल, त्याचप्रमाणे मुंबईला विधान भवनावर असेल आणि आज या ठिकाणी आंदोलन असेल, असे अनेक आंदोलन आम्ही केलेले आहे. त्याचप्रमाणे मुख्यमंत्री असेल, उपमुख्यमंत्री असतील, या ठिकाणचा खासदार असतील, आमदार असतील, अनेक मंत्र्यांना आम्ही भेटून या ठिकाणी निवेदन दिलेले आहे, परंतु आमची कुठलीच दखल या ठिकाणी घेतलेली नाही. म्हणून आज या मोठ्या स्वरूपात हे आंदोलन होतं. आम्ही या आंदोलनाच्या मार्फत इशारा देऊ इच्छितो की तुम्ही येत्या 2-3 महिन्यामध्ये याचा निर्णय घ्यावा, अन्यथा यापुढचे आंदोलन उग्र आणि तीव्र, कारण की नामांतराची लढाई ज्या पद्धतीने पेटली होती ती तशीच लढाई पेटल्याशिवाय राहणार नाही असं आम्ही आवाहन करतोय. त्याचप्रमाणे या आंदोलनाला विविध जाती धर्माच्या लोकांनी पाठिंबा देऊन अन्नदानाचा कार्यक्रम ठेवलाय. आमचे नूरभाई यांनीही अतिशय सुंदर असा अन्नदान या ठिकाणी आंबेडकरी जनतेला ठेवलाय, तर त्याबद्दल मी त्यांचा समितीच्या वतीने व आंबेडकरी चळवळीच्या वतीने आभार व्यक्त करतो. असंच त्यांनी आम्हाला मदत करत राहो अशी या ठिकाणी इच्छा व्यक्त करतो. धन्यवाद.
संजू भाऊ, संजू भाऊ, बोला संजू. दोन शब्द. हा, बोल बोल, वरती घे, वर.
आज या ठिकाणी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर भवन कृती समितीच्या वतीने या ठिकाणी हे आंदोलन अतिशय शांततेत बाबासाहेब आंबेडकरांना च्या शेजारी, भवनाच्या शेजारी असणारी जी 8900 चौरस मीटरची जागा आहे, ती जागा स्मारकाकरता मिळावी म्हणून पुणे शहरात जिल्ह्यातून विविध जाती धर्माचे समाज आज या ठिकाणी फक्त आणि फक्त डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या स्मारकाला जागा मिळावी म्हणून या ठिकाणी आंदोलनामध्ये सगळे ठिय्या आंदोलनामध्ये सामील झालेले आहेत आणि हे आंदोलन जवळजवळ पहिल्या पायरीवरती यशस्वी झालेलं आहे.
अरे ते चावी पाठवते का ऑफिसची?
परंतु हे आंदोलन पुढे टप्प्याटप्प्यामध्ये उग्र स्वरूपामध्ये देखील करायची वेळ सरकारने आमच्यावर आणू नये एवढीच आम्हाला या आंदोलनाच्या निमित्त आम्ही आवाहन करतो. या ठिकाणी सर्व जाती धर्माच्या लोकांनी बाबासाहेबांचं स्मारक व्हावं म्हणून या ठिकाणी आंदोलनामध्ये सामील झाले आहेत. हे आंदोलन कुठल्याही पक्षाचं, कुठल्याही संघटनेचं नसून हे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर कृती समितीच्या वतीने आंदोलन करण्यात आलेलं आहे आणि सर्व जाती धर्माचे लोक याच्यामध्ये सामील झालेले आहेत. या ठिकाणी नूरभाईंनी अन्नदानाचा कार्यक्रम या ठिकाणी घेऊन सर्व आंबेडकरी समाजाला, आंबेडकरी चळवळीला अन्नदान केल्याबद्दल मी त्यांचे या ठिकाणी आभार मानतो आणि माझे दोन शब्द थांबवतो.
हो, घेऊन ये जा, आवाज लवकर घेऊन गुपचूप घेऊन घेऊन ये.
डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा.
थांबा. हा दादा आले, द्या द्या दादाकडे.
वाहिनी 5000 लोकांचं अन्नदान केलं, आभार व्यक्त करा.
हा घ्या. हा बोला, स्मारकाविषयी बोला सर. हा, आणि नूरभाईने अन्नदान ठेवलं.
आंदोलनामध्ये सहभागी झालेल्या माझ्या सहकारी मित्र हो, विविध संघटनांचे पदाधिकारी, माझे मार्गदर्शक अंकल सोनवणेजी, त्याच पद्धतीमध्ये नसरुद्दीन सोमजी यांच्या उपस्थितीमध्ये आपण सर्वजण आज सहभागी झालात आणि हे आंदोलन पहिल्या टप्प्यात तिसऱ्या टप्प्याचं आंदोलन पूर्णत्वात नेल्याबद्दल मी सर्व बहुजन समाजाचे आणि जी जी मंडळी याच्यामध्ये सहभागी झालेली होती, विशेषतः मराठा समाज असेल, मुस्लिम समाज असेल, मातंग समाज असेल, लिंगायत समाज असेल, बौद्ध समाज असेल, सर्व बहुजन समाज सहभागी झाला होता.
हो
त्यांचं मी मनपूर्वक कौतुक करतो आणि पुढल्या लढाईसाठी आपण गतिशील होऊया ही अपेक्षा व्यक्त करतो. पुन्हा एकदा सर्वांचं कौतुक.
चालतंय. नूरभाईंनी खास विशेष. हा ओके, thank you. थांबा, एक फोटो घेतो.
त्याचा देखील आपण सहभाग घ्यायचा आहे म्हणून सर्वांचं मनापासून आभार. संविधान संरक्षण समिती दापोडी यांचा देखील सक्रिय सहभाग, सक्रिय पाठिंबा, त्याबद्दल धन्यवाद, आभार.
जय भीम, जय भीम. हा हा थांबा थांबा. हा हा, असं थांबा. थोडं. हा या इकडे.
Okay, thank you. Jai Bhim Saheb.
बाहेर बाहेर बाहेर.